नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा भेटलेलो आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणतच असता ते काय लाल लाल झाले. तर निवडणूक झाली आता आमदारकीची, तर त्याच्यात आमच्या इथले विजय बापू निवडून आले. वरातीला गेलतो आणि आता परत जायचंय वरातीला. तर तुम्हाला तुम्हाला सगळे आता वरातीचं दाखवतो जाऊन. तर मित्रांनो, आता आपण वरातीला जाऊया. तर चला, गाडी का जावं म्हणलं तर मित्रांनो, आता वरातीला जाऊया. आम्ही तिघं मित्र चाललेलो आहे वरातीला. तर मित्रांनो, घरी जेवायला आलो, लय भूक लागलेली. तर म्हणलं आता जेवून परत वरातीला जाऊया आता आणि आता तुम्हाला वरातीची मज्जा दाखवतो, पोरांची काय नाचते. तर मित्रांनो, आता देवळापाशी आलेलो आहे आणि गाडी लावलेली आहे तिथं. गाडी लावली पोरं, त्याला काय गाडी परत चालू आहे नाही. तर आता वरातीला जाऊया आणि तुम्हाला दाखवतोच आता कसा नाचतोय आपला भाऊ. तर चला. तर मित्रांनो, आता आम्ही तिघे चाललेलो आहे वरातीला. तर चला, आता आपण डीजे पाशी आलेलो आहे. तर आता
अहो, यालाच तर म्हणायचंय. अहो, शिंदेवाडीचा किंग आहे.
मित्रांनो, वाईस दमलेलो नाचून नाचून, तर म्हणलं स्टिंग परत एनर्जी नाचायला. तर निखिल पण आहे आला, परशा आहे, ओमकार आहे, युवराज आहे. तर आता म्हणलं स्टिंग प्यावे.
Vaibhav Remix, Remix, Remix.
तर नमस्कार मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे, आपण गोट्यात आलेलो आहे. तर रात्री लय नाचून नाचून खूप कंटाळा आलता म्हणून ना व्हिडिओ केला. तर आज म्हणलं करावं सकाळी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, रात्रीचा नाश्ता आणि बिस्ता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोण कोण वरातीत येड्यागत नाचतात ते बी कमेंटमध्ये द्या आणि असेच आम्हाला सपोर्ट करत जा. तर thank you.